नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मागील वर्षातील म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा वाटपाच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण असे अपडेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, राज्यातील शेतकरी यांना निवडणुका काळामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये खरीप हंगामातील वर्ष दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळेल अशा प्रकारची अपेक्षा लाखो शेतकऱ्यांना राज्यातील होती. मित्रांनो, पीक विमा वाटपाच्या बाबतीमध्ये अनेक निकष देखील या अगोदर बदलण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होईल अशा प्रकारची अपेक्षा देखील राज्यातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये होती. परंतु आपण पाहतोय पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून अजूनपर्यंत खरीप हंगामातील दोन हजार तेवीसच्या वर्षातील पीक विमा वाटपाच्या संदर्भात कुठल्याही प्रकारच्या हालचाली करण्यात आलेल्या नव्हत्या. लोकसभेच्या निवडणुका सध्या चालू आहे. या काळामध्ये त्या त्या विभागातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल अशा प्रकारे देखील अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये शेतकऱ्यांनाही वाटत होतं व याबाबत बातम्या देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून फिरत होत्या. परंतु आपण पाहिलं असेल की एप्रिल महिन्यामध्ये देखील पीक विमा वाटप करण्यात आलेला नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, आता म्हणजेच मे महिन्यात दोन हजार चोवीसच्या या मे महिन्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर यापूर्वी दोन हजार तेवीस खरीप हंगामातील अग्रिम पीक विमा पंचवीस टक्के ज्या ज्या शेतकरी यांना मिळाला होता त्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप आता सुरू करण्यात आलेला आहे. अशा शेतकऱ्यांना म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा अग्रिम रक्कम या अगोदर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे त्या शेतकऱ्यांचा पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा वाटप सुरू आता करण्यात आलेला आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस पीक विमा वाटपाच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल, यापूर्वी ज्या ज्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून अधिसूचना काढून अग्रिम पीक विमा शेतकरी यांना मिळावा याकरता पीक विमा कंपन्यांना सूचित करण्यात आले होते, तेव्हा पीक विमा कंपनी यांच्याकडून बऱ्याच ठिकाणी दोन हजार तेवीस खरीप हंगामातील पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेला होता. आणि आता अशाच अग्रिम पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर विविध जिल्ह्यातील शेतकरी यांच्या माध्यमातून क्लेम करण्यात आलेले होते, म्हणजेच पीक विमा नुकसानीच्या तक्रारी विमा कंपन्यांकडे शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आलेल्या होत्या. आणि यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या पीक विमा क्लेम मंजूर करण्यात आलेले होते त्यांना देखील त्यांच्या वाढीव रकमेसह पीक विमा वितरित या ठिकाणी करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत शेतकरी यांच्या नुकसानीच्या अंतिम अहवालानुसार म्हणजेच पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार जे काही शासनाकडे कृषी विभागाच्या माध्यमातून अहवाल सादर करण्यात आलेले आहेत आणि या अंतिम अहवालाच्या आधारे देखील जे जे शेत महसूल मंडळे यामध्ये पात्र होणार आहेत अशा महसूल मंडळाला देखील पीक विमा मंजूर होणे या ठिकाणी अपेक्षित असणार आहे. यामध्ये आता जे जे महसूल मंडळे पात्र होतील अशा मंडळातील शेतकरी यांना सरसकट पीक विमा वितरित केला जाईल. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील अग्रिम पीक विमा मिळालेले जिल्हे जर आपण बघितले तर यामध्ये पुणे, बारामती, शिरूर तालुका, जालना याप्रमाणे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिम विमा म्हणजेच पंचवीस टक्के विमा ज्या ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्यांना त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता या मे महिन्यामध्ये वितरित केला जात आहे. यामध्ये नाशिक, सोलापूर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरीप हंगामातील दोन हजार तेवीसचा पीक विमा वितरण करणं शेतकऱ्यांना बाकी आहे. आणि आता ज्या ज्या शेतकऱ्यांना त्यांचा पंचवीस टक्के पीक विमा या अगोदर मिळालेला आहे अशा पंच अशा त्या अशा शेतकऱ्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता या मे महिन्यामध्ये शेतकऱ्यांना वितरित केला जात आहे. आणि जूनच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यापर्यंत संपूर्ण जे काही या विम्यासाठी पात्र होणारे शेतकरी असेल या सर्वच शेतकऱ्यांना हा विमा जूनच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यापर्यंत पर्यंत वितरित केला जाऊ शकतो, अशा प्रकारचा अंदाजा देखील या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत जो काही खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा उर्वरित शेतकऱ्यांचा बाकी होता, जे काही महसूल मंडळे पात्र होते परंतु त्यांना पंचवीस टक्केच अग्रिम पीक विमा मिळालेला होता, अशा जे काही पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा वाटप शेतकरी बाकी आहेत त्यांना आता अग्रिम पीक विमा रक्कम मिळत मिळालेली रक्कम सोबतच पंच्याहत्तर टक्केची ही रक्कम त्यांची आता या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.